भारतीय विद्यार्थ्याची अमेरिकेत गोळ्या झाडून हत्या. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. सत्तावीस वर्षाच्या भारतीय विद्यार्थ्याची अमेरिकेत अज्ञातांनी गोळ्या झाडून हत्या केल्याची घटना समोर आलेली आहे. हा विद्यार्थी हैदराबादचा आहे. गंपा प्रवीण कुमार असं या सत्तावीस वर्षीय विद्यार्थ्याचं नाव आहे. विस्कॉन्सिनमधील मिलवॉकी या ठिकाणी अज्ञात हल्लेखोरांनी गोळ्या झाडून गंपा प्रवीण कुमार या भारतीय विद्यार्थ्याची हत्या केली. एका स्टोअरमध्ये Praveen Kumar part time job करत होता. त्या दुकानावर या हल्लेखोरांनी दरोडा टाकला. त्यावेळी केलेल्या गोळीबारात प्रवीणचा जीव गेला आहे. गंपा प्रवीण कुमार हा तेलंगणातील रंगारेड्डी जिल्ह्यातील रहिवासी होता. त्याने डेटा सायन्समधून शिक्षण घेतलं होतं. त्यानंतर तो विस्कॉन्सिन विद्यापीठात उच्च शिक्षणासाठी गेला होता. त्या अभ्यासक्रमाचं त्याचं दुसरं वर्ष सुरू होतं. त्यावेळीच त्याचा कोर्स संपण्यासाठी चारच महिने राहिले होते. ते पूर्ण होण्याआधीच त्याची हत्या करण्यात आली. ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये गंपा प्रवीण कुमार अमेरिकेला गेला होता. त्याने हैदराबाद या ठिकाणी बी टेक केले. त्यानंतर उच्च शिक्षणासाठी तो अमेरिकेत गेला. जानेवारी महिन्यात तो भारतात आला होता. त्याचा कोर्स संपवण्यासाठी फक्त चार महिनेच राहिले होते. त्याने अमेरिकेतच नोकरी करून तिथे राहण्याचं ठरवलं होतं. मात्र त्याआधीच माझ्या मुलाची हत्या करण्यात आली. आता आम्ही कोणाकडे पाहायचं, काय करायचं हे मला काही सुचत नाही, अशी मन सुन्न करणारी प्रतिक्रिया त्याचे वडील राघुवलू यांनी दिली आहे. त्याचे वडील पुढे म्हणाले, बुधवारी पहाटे अडीच वाजता मला त्याचा कॉल आला होता, पण मी तो उचलू शकलो नाही. त्यानंतर आम्ही त्याला फोन करण्याचा प्रयत्न केला, पण दुसऱ्या कोणीतरी फोन घेतला आणि आम्हाला आमच्या मुलाची जन्मतारीख विचारली. आधी आम्हाला वाटलं की हा फ्रॉड कॉल असावा, पण नंतर कळलं की त्याच्या मित्रांपैकी एकाने आमचा त्यांनी आम्हाला सांगितलं की त्यांना पोलिसांनी सांगितलं आहे की प्रवीणची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. हल्लेखोरांकडे बंदुका होत्या. दरोड्याच्या उद्देशाने ते दुकानात शिरले होते. तिथे गोळीबार झाला. त्याच घटनेत माझा मुलगा ठार झाला. आता आमच्यासाठी सगळं संपलं आहे, असं प्रवीणच्या वडिलांनी माध्यमांना सांगितलं. या घटनेनंतर प्रवीण कुमारच्या आईला जबरदस्त धक्का बसला आहे आणि त्या खूप अस्वस्थ झाल्या आहेत.